नमस्कार श्रोते हो मंडळी, आपण पक्षीतज्ञ डॉक्टर गणेश मरगत सर यांच्याकडून कोकणातील स्थानिक पक्ष्यांच्या सवयींबद्दल जाणून घेतलं होतं. आज आपण या चर्चेला पुढे नेणार आहोत. हिवाळ्यात साता समुद्रापारवरून आपल्या कोकणच्या किनाऱ्यावर येणारे ते पाहुणे पक्षी नेमके कोण आहेत आणि त्यांचा हा प्रवास किती आव्हानात्मक असतो. सर, तुमचं मनापासून स्वागत. सर, पक्ष्यांचं संवर्धन आणि मानवी हस्तक्षेप, तर वाढतं पर्यटन आणि होमस्टे संस्कृतीमुळं पक्ष्यांच्या नैसर्गिक अधिवासावर काही परिणाम होत आहे का?
जे पर्यटन आहे आणि जे होमस्टे संस्कृती आहे किंवा होमस्टे लोक अनेक ठिकाणी तयार करत असतात, ह्या दोघांचे दोन प्रकारचे परिणाम आहेत. एक नकारात्मक परिणाम आहे आणि एक सकारात्मक परिणाम आहे.
सकारात्मक परिणाम.
तर नकारात्मक परिणाम निश्चित काय आहे, तर पर्यटनाचा वाढता हस्तक्षेप जो आहे हा नकारात्मक परिणाम आहे. त्याच्यामध्ये घरट्यांच्या जाग्यावरती अतिक्रमण करणं, होमस्टे बांधण्यासाठी अनेकदा झाडांची कत्तल केली जाते, ध्वनी प्रदूषण आहे, वाहनांची वर्दळ वाढली तर त्याचाही परिणाम त्या ठिकाणी या पक्ष्यांवरती होत असतो. अन्न साखळीमध्ये बदल होत असतो. रात्रीचा प्रकाश गेल्यामुळे जे रात्रीच्या वेळी शांतपणे झोपलेले पक्षी असतात, ज्याला आपण रुस्टिंग करणारे पक्षी म्हणतो. रुस्टिंग म्हणजे रात्रीच्या वेळी ते झोपतात आणि त्यामुळे रात्रीचं जर त्या ठिकाणी वाहनांची वर्दळ असेल, प्रकाश जर ज्या ठिकाणी मोठा असेल तर त्यामुळे घुबडासारखे जे पक्षी असतात त्यांच्यावरती त्याचा परिणाम होतो किंवा जे झोपलेले पक्षी असतात त्यांच्यावरती परिणाम होतो. तर या सगळ्या पर्यटनाचा आणखी होमस्टेचा परिणाम हा निश्चितच ह्या नकारात्मक परिणाम ह्या पक्ष्यांवरती सातत्याने होत असतो, त्यांच्या संवर्धनावरती होतो.
त्यांच्या संवर्धनावर होतो.
ही झाली एक बाजू.
बरोबर.
दुसरी बाजू जी आहे ते म्हणजे सकारात्मक परिणाम. कारण हे जे पर्यटक येत असतात आणि जे होमस्टेमध्ये राहत असतात तर त्यांच्या माध्यमातून ह्या पक्ष्यांचं संवर्धन सुद्धा होऊ शकतं आणि त्या ठिकाणी संरक्षण सुद्धा होऊ शकतं. उदाहरणार्थ हे जे पर्यटक असतात ते बर्ड वॉचिंग करतात, हे पक्षी निरीक्षण करतात आणि पक्षी निरीक्षण करण्यासाठी ते येत असल्यामुळे तिथली जी लोकं राहणारी असतात ते त्यांचं निश्चितच संवर्धन करतात, संरक्षण करतात, त्यांच्याविषयी माहिती या पर्यटकांना सातत्याने सांगत असतात. ह्याच्यामध्ये अधिवास निर्मितीसुद्धा होऊ शकतो, त्यानिमित्ताने काही झाडं पण लावली जातात. अनेक होमस्टेचे जे मालक असतात हे आपल्या परिसरामध्ये हौद बांधतात, पक्ष्यांसाठी पाणी ठेवत असतात, घर काही आर्टिफिशियल नेस्ट आपण ज्याला म्हणतो ती त्या ठिकाणी ठेवत असतात.
बरोबर. पाणी ठेवतात.
त्यांच्यामध्ये एक जागरूकता झालेली असते पर्यटनामुळे. त्याच्यासोबतच नैसर्गिक कुंपण त्या ठिकाणी घातलं जातं, शांतता पाळली जाते, वृक्षारोपण वगैरे केलं जातं. त्याच्यामुळे पर्यटनाचा आणि होमस्टेचा नकारात्मक परिणाम जसा आहे तसा सकारात्मक परिणामसुद्धा त्या ठिकाणी होत असतो.
सर, स्वतः पक्ष्यांनी बांधलेली घरटी आणि मानवाने बांधून दिलेली पक्ष्यांसाठी घरटी याच्यामधील ह्या दोघांमध्ये बघितलं तर पक्ष्यांना कोणतं उपयुक्त आहे का?
खरं तर पक्ष्यांना आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर उपलब्ध आहेत. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तसं काही आर्टिफिशियल नेस्टची गरज नाही आहे. परंतु जी शहरं असतात, मुंबईसारखं शहर आहे किंवा मोठी शहरं असतात, त्या ठिकाणी झाडांची संख्या तेवढ्या प्रमाणात नसते आणि त्यामुळे चिमण्यांसारखे जे पक्षी असतात किंवा त्या ठिकाणी बुलबुलसारखे पक्षी असतात, हे बुलबुलसारखे पक्षी त्या ठिकाणी घराच्या जवळ त्या ठिकाणी घरटी बांधतात किंवा तुम्ही जर एखादं घरटं तयार करून त्यांना दिलं तर त्या घरट्यामध्ये सुद्धा ते त्या ठिकाणी राहायला येतात.
शहर आहे. बरं. तिथे
परंतु जिथे जंगल चांगलं आहे, समृद्ध जंगल आहे, जिथे झाडं भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, तर ते आपण झाडांचं संवर्धन करत राहिलो तर त्यांना काही आर्टिफिशियल घरटं किंवा त्या ठिकाणी कृत्रिम घरटं देण्याची काही गरज नसते.
गरज नसते. सर, अगदी लहान वयापासून आपण चिमणी आपल्याला मोहक आणि आकर्षित करत असते. तर आपल्या अंगणातून चिमण्या सध्या गायब झाल्यात आणि हे मोबाईलच्या रेडिएशनमुळे झालंय की आपल्या बदललेल्या जीवनशैलीमुळे झालंय?
खरं म्हणजे मोबाईलचं रेडिएशन आणखी बदललेली जीवनशैली ह्या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
हं. हं.
परंतु बदललेली जीवनशैली आणि शहरीकरण यांचा मात्र ह्याच्यामागे फार मोठा वाटा आहे.
हं. बरं.
आता बदललेली जीवनशैली म्हणजे काय, तर आपण जे आधुनिक बांधकामं करत आहोत या बांधकामाचा परिणाम त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्या पक्ष्यांसाठी घरट्यांसाठीचा जागेचा अभाव निर्माण झालेला आहे, विशेषतः शहरामध्ये.
हं. हं, हं, हं. हं. बरं.
धान्याची कमतरता निर्माण झालेली आहे.
हं.
जी खेडेगावांमध्ये शेती लोक करतात तिथे धान्य शेतामध्ये उपलब्ध असतं, त्यामुळे त्यांना ते मिळतं, परंतु शहरी भागामध्ये असं काही धान्य त्यांना मिळत नाही. आता जिथे शेती केली जाते तिथे कीटकनाशकांचा वापर त्या ठिकाणी केलेला असतो, त्याच्यामुळे किडे त्यांना तेवढेसे पुरेशा प्रमाणात मिळत नाहीत, कारण किडे हे त्या कीटकनाशकामुळे मारले जातात आणि त्याच्यामुळे जे काही पक्षी असतात, जे किडे खाणारे पक्षी असतात ते त्या ठिकाणी कमी होतात. इलेक्ट्रॉनिक ज्या लहरी असतात त्यांचा परिणाम ह्या पक्ष्यांच्या प्रजननावरती होत असतो, त्याच्यामुळे ते दिशाहीन होतात, त्याच्यामुळे त्यांचा निश्चितच प्रजननावरती परिणाम होतो.
हं, हं, हं. हं.
त्याच्याबरोबरच काही परदेशी झाडं या ठिकाणी लावली जातात, म्हणजे ज्याला आपण बाहेरच्या देशामधून अकेशिया नावाचं झाड आज आपल्याला अनेक ठिकाणी दिसतं, किंवा निलगिरीची झाडं आहेत की निलगिरी अकेशिया ह्या झाडावरती पक्षी काही बसत नाहीत मोठ्या प्रमाणामध्ये, त्यामुळे अकेशियासारखे जी झाडं आहेत ती परदेशी झाडं ह्या पक्ष्यांसाठी काही उपयोगाची नाही आहे.
हं. हं, हं, हं. हं. बसत नाही. हं.
आणि वाढतं जे प्रदूषण आहे त्याचाही परिणाम त्या ठिकाणी इथे झाला आहे. म्हणजे शहरीकरण असेल, त्याच्यासोबतच मोबाईलचं रेडिएशन असेल आणि बदललेली जीवनशैली आहे, या सगळ्याचा एकत्रित परिणाम ह्या चिमण्यांवरती झालेला आहे आणि त्यामुळे चिमण्यांची संख्या निश्चितच कमी झालेली आहे.
हं. सिंधुदुर्गामध्ये देवराया आहेत आणि त्या प्रसिद्ध आहेत. सिंधुदुर्गातील देवराया पक्ष्यांसाठी सुरक्षित बेटं आहेत असं म्हणता येईल का?
निश्चितच. आपण जर एक 30-40 वर्षापूर्वी जर आपण सिंधुदुर्ग जिल्हा किंवा हे कोकण संपूर्ण बघितलं तर तिथे आपल्याला प्रत्येक मंदिराच्या बाजूला देवराई आपण पाहत आलेलो आहे.
देवराया पाहतो.
परंतु गेल्या अनेक वर्षामध्ये ह्या देवराया तोडल्या गेल्या आणि तिथली जी काही मोठी मोठी झाडं होती, काही औषधी वनस्पती तिथे राखलेल्या असायच्या, म्हणजे देवाच्या नावाने राखलेली ती म्हणजे देवराई, त्याला आपण सॅक्रेड ग्रोव्ज असं म्हणतो. हे सॅक्रेड ग्रोव्हचं महत्त्व या पक्ष्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, कारण विशेषतः हे जे धनेश पक्षी आहे त्यांना ढोलीमध्ये राहायचं असतं आणि त्या ढोली ह्या देवरायांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, कारण ही मोठी वाढलेली झाडं त्यासाठी हवी असतात आणि त्यामुळे देवरायांचं महत्त्व हे निश्चितच अधोरेखित करणारं आहे. तर नैसर्गिक अधिवास आणि सुरक्षा हे त्यांना ह्या देवरायांमध्ये या पक्ष्यांना मिळतं. जेथे झाडं तोडण्यावरती निर्बंध असतात, देवरायांमध्ये कुठलंही झाड तोडायला परमिशन नसायची, परवानगी नसते आणि त्याच्यामुळे सगळी झाडं या ठिकाणी सुरक्षित असतात, त्याचं संवर्धन केलेलं असतं. अन्नाची उपलब्धता त्या ठिकाणी असते, जसं की आंबा, फणस, जांभूळ या प्रकारची जी काही झाडं आहेत ही झाडं तिथे मोठ्या प्रमाणात असतात. घरट्यांसाठी उत्तम जागा असतात. पाण्याचे स्रोत त्या देवरायांमध्ये असल्यामुळे पक्षी त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथे दिसतात आणि निश्चितच स्थानिक देवराया हे पक्ष्यांसाठी सुरक्षित बेटं ही त्या ठिकाणी ठरतात आणि त्याच्यामुळे ह्या देवराया वाचवणं म्हणजे निश्चितच पक्ष्यांना वाचवणं असं म्हणता येऊ शकतं.
सर, बरेचदा काय होतं की प्रत्येक पर्यटकाला म्हणा किंवा माणसाला फोटो काढायचा छंद असतो, तर हौशी फोटोग्राफर्स अनेकदा पक्ष्यांच्या घरट्यांजवळ जाऊन पक्ष्यांचे फोटो काढतात. हे पक्ष्यांसाठी किती घातक ठरू शकतं?
खरं तर जे हौशी पर्यटक असतात किंवा फोटोग्राफर असतात ते पक्ष्यांच्या घरट्यांच्या अतिशय जवळ जातात. काही वेळेला ते पक्ष्यांचं घरटं त्या ठिकाणी डिस्टर्ब करतात, त्याच्या आजूबाजूची पानं बाजूला करतात, त्यांचा आडोसा बाजूला करतात. त्याच्यामुळे काय होतं की ते जे पक्षी असतात ते घरटं सोडून जाण्याची शक्यता जास्त वाढते. मानवी हस्तक्षेप जो आहे, त्यांच्या हालचाली आहेत मानवाच्या, त्यामुळे त्यांना असुरक्षित वाटतं आणि त्यामुळे ते घरटं सोडण्याचं प्रमाण त्या ठिकाणी मोठं असतं आणि ते भक्षकासाठी निमंत्रण ठरतं. कारण त्या पक्षाने अतिशय विचार करून योग्य ठिकाणी घरटं बांधलेलं असतं, त्याच्या आजूबाजूला थोडासा आडोसा असतो की जेणेकरून जे भक्षक पक्षी असतात आकाशात उडणारे त्यांना ते घरटं दिसता कामा नये याची त्यांनी व्यवस्था केलेली असते, त्या ठिकाणी दिलेलं असतं.
संरक्षण
परंतु हे जे हौशी पर्यटक आणि जे फोटोग्राफर असतात हे चांगला फोटो मिळायला हवा म्हणून त्या ठिकाणी तो आडोसा बाजूला करतात, त्याच्या खूप जवळ जातात आणि त्याच्यामुळे पक्ष्यांना डिस्टर्ब होतो आणि ते पक्षीमध्ये घरटं सोडून जातात किंवा त्या ठिकाणी त्याची जी अंडी असतात ते उघड्यावर पडली की त्या ठिकाणी साप येऊ शकतात किंवा काही मोठे पक्षी येऊ शकतात आणि त्या पक्ष्यांची जी अंडी असतात ते खाण्याचं प्रमाण वाढतं आणि पक्षी घरटं सोडून जाण्याचं प्रमाण या ठिकाणी वाढतं. त्यामुळे निश्चितच या हौशी पर्यटकांनी घरट्याच्या जवळ जाऊ नये. त्यांनी अतिशय मेहनत करून ते घरटं बांधलेलं असतं आणि त्यांची ती अंडी असतात, त्यांची पिल्लं येणारी असतात आणि अशा वेळेला त्या पक्ष्यांना त्या ठिकाणी डिस्टर्ब करणं, त्यांना नुकसान करणं त्यांच्या घरट्याचं हे अतिशय अयोग्य आहे. त्यामुळे पर्यटकांनी आणि हौशी फोटोग्राफर्सनी त्यापासून दूर राहायला हवं, हे मात्र नक्की.
ज्यांना पक्षी निरीक्षणाचा छंद जोपासायचा आहे त्यांनी पहिली पावलं कशी टाकावीत? डायरी आणि नोंदी कशा ठेवाव्यात?
पक्षी निरीक्षण तथा बर्ड वॉचिंग आपण ज्याला म्हणतो तो अतिशय शांत आणि आनंद देणारा असा एक छंद आहे आणि त्याच्यामुळे संयम आणि कुतूहल हे त्या ठिकाणी असायला हवं. पक्षी निरीक्षणासाठी योग्य ठिकाणाची निवड करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. योग्य ठिकाणी जाणं आणि योग्य वेळी जाणं, म्हणजे जिथे पक्षी आपल्याला दिसू शकतात अशा ठिकाणीच गेलं पाहिजे, योग्य वेळेला गेलं पाहिजे. कारण पक्षी जे असतात ते सकाळच्या वेळेला जास्त मोठ्या प्रमाणामध्ये दिसतात. अगदी सकाळी 6 वाजल्यापासून 9, 9:30 पर्यंत पक्षी दिसतात. दुपारच्या वेळेला पक्षी तेवढे दिसत नाहीत, परंतु परत संध्याकाळी 4 ते 6 ह्या वेळामध्ये पक्षी आपल्याला दिसतात. पक्षी निरीक्षण करण्यासाठीची तयारी काय करायला हवी, तर अगदी सुरुवातीला आपण आपल्याला पक्षी निरीक्षण करायचं असेल तर आपण पेन आणखी आपली डायरीसोबत त्या ठिकाणी घेणं गरजेचं असतं. हळूहळू आपल्याला ते पक्षी कळायला लागले की आपण एखादं पक्ष्यांचं पुस्तक सोबत घेणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये एक दोन पुस्तकं अतिशय प्रसिद्ध आहेत. एक पुस्तक जे आहे the book of Indian birds, जे डॉक्टर सलीम अली यांचं पुस्तक आहे. आणि दुसरं जे पुस्तक आहे birds of the Indian subcontinent, Crimmett आणि इन्स्किप नावाचे दोन ऑथर आहेत, ह्यांचं जे पुस्तक आहे ज्याला आपण पॉकेट गाईड म्हणतो, हे पॉकेट गाईड आपल्यासोबत जर असेल तर एखादा पक्षी जर ओळखता आला नाही तर आपण सहजपणे त्या पुस्तकात बघून तो ओळखू शकतो. त्याच्यासोबतच आता बरीचशी मोबाईलवरती ॲप्स आहेत. एक मर्लिन नावाचं ॲप आहे. या मर्लिन नावाच्या ॲपमध्ये आपण पक्षी त्या ठिकाणी ओळखू शकतो. एक दुर्बीण घेणं गरजेची असते. दुर्बिणीतून आपण पक्षी त्या ठिकाणी व्यवस्थितपणे बघू शकतो, त्याचं निरीक्षण करू शकतो. एकदा दुर्बीणचा वापर झाल्यानंतर हळूहळू मग एखादा छोटासा कॅमेरा आपण घेऊ शकतो. आणि एकदा आपली कॅमेऱ्यावरची पकड जी आहे किंवा आपल्या कॅमेऱ्याची माहिती झाली की मग आपण एखादा एक टेली फोटो लेन्स आपण घेऊ शकतो, त्यासोबत एक चांगला कॅमेरा घेऊ शकतो. आणि अशा पद्धतीने मग आपण पक्षी निरीक्षणासोबतच त्याबरोबर आपल्याला हे वन्यजीव छायाचित्र किंवा पक्ष्यांची छायाचित्र काढणं हा छंदसुद्धा आपण त्या ठिकाणी हळूहळू त्या ठिकाणी जोपासू शकतो.
जसं पु ल देशपांडेंनी म्हटलं की नोकरी जी असते ते आपल्याला अर्थार्जन देते, परंतु एखादा छंद जर तुम्ही जोपासलात तर आपल्याला आपण का जगावं हे शिकवण्याचं काम एखादा छंद करतो.
देते. जोपासला. जगावं.
त्यामुळे पक्षी निरीक्षणाचा जो छंद आहे तो निश्चितच आपल्याला आपलं जे जीवन आहे ते अतिशय आनंदी करण्यासाठी निश्चितच फलदायी ठरू शकतं.
म्हणजे व्यावसायिक संधीच्या दृष्टिकोनातून पक्षी निरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि पक्षीशास्त्र अभ्यासानंतर वाईल्ड लाईफ गाईड आणि संशोधक म्हणून सिंधुदुर्गातील तरुणांना कोणत्या संधी आहेत, आमच्या श्रोत्यांना सांगा सर.
पक्षी निरीक्षण करता करता आनंद तर आपल्याला मिळतोच, त्याच्यासोबतच बर्ड वॉचिंग हा नुसता छंद न राहता आपल्याला विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये आणि पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये आपल्याला अनेक करिअरच्या संधी आहेत.
मिळतोच.
ह्या संधी नेमक्या कोणत्या आहेत? गेल्या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघत आहोत की वर्षाकाठी खूप मोठ्या संख्येने भारतामधून पक्षी निरीक्षक आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत. त्या ठिकाणी आपण वाईल्ड लाईफ गाईड म्हणून काम करू शकतो, नॅचरलिस्ट म्हणून काम करू शकतो. म्हणजे आलेल्या पर्यटकांना पक्षी दाखवणं आणि त्या माध्यमातून आपल्याला त्याचा मोबदला हा त्या ठिकाणी मिळू शकतो. बर्डिंगसाठी आपण टूर गाईड म्हणून काम करू शकतो. फ्रीलान्स गाईडसुद्धा आपण काम करू शकतो. संशोधन याच्यामध्ये करू शकतो. फील्ड रिसर्चर म्हणून काम करू शकतो. आपल्याला बॉम्बे नॅचरल हिस्टरी सोसायटीसारख्या ज्या काही NGO आहेत, अतिशय जुने NGO आहेत, NCBS सारखी बेंगलोर इथे संस्था आहे किंवा वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियासारखी जी संस्था आहे, या संस्थांमध्ये आपण संशोधन करू शकतो, त्या ठिकाणी रिसर्च करू शकतो. त्याच्यावरती संशोधन पत्रिकेमध्ये आपण एखादा पेपर पब्लिश करू शकतो. प्रकल्प सहाय्यक म्हणून काम करू शकतो, ज्याला आपण प्रोजेक्ट असिस्टंट म्हणून म्हणू शकतो, तसं काम करू शकतो. ईबर्ड सारखे जे सिटीजन सायन्स जे फोरम आहेत, ह्या ईबर्ड सारख्या ठिकाणी डेटा ॲनालिसिस म्हणून त्या ठिकाणी आपण काम करू शकतो. आपण सल्लागार म्हणून काम करू शकतो, वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करू शकतो आणि बर्ड सेन्सस जे वनविभागाच्या माध्यमातून पक्ष्यांची गणना केली जाते, त्या गणनेमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी सहभागी होऊ शकतो. तर अशा माध्यमातून आपण अर्थार्जन पण करू शकतो, आपला छंद जोपासू शकतो. त्याच्यासोबतच आपण प्राणीशास्त्रासारखा विषय जर घेतलेला असेल तर त्या विषयाच्या माध्यमातून आपण प्राध्यापक म्हणून सुद्धा काम करू शकतो आणि विद्यार्थ्यांना आपण या पक्ष्यांच्या संशोधनामध्ये त्या ठिकाणी गाईडसुद्धा करू शकतो.
बऱ्याच संधी या माध्यमातून आहेत आणि बरीच दालनं ही या पक्षीशास्त्र विषयाच्या माध्यमातून खुली आहेत. सर, पाणी आणि अन्न उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी गच्चीवर पाणी ठेवताना कोणती काळजी घ्यावी? त्यांना मानवी अन्न जसं की बिस्किटं असतील किंवा बेकरी प्रोडक्ट्स असतील देणं कितपत योग्य आहे?
खरं सांगायचं तर आज संपूर्ण जग एका फार मोठ्या संकटामध्ये आहे, ते म्हणजे क्लायमेट चेंज, ज्याला आपण जागतिक हवामान बदल म्हणतो. आणि या जागतिक हवामाना बदलामध्ये ह्या वातावरणामध्ये फार मोठे बदल होत आहेत.
कारण गेल्या अनेक वर्षामध्ये आपण जर बघितलं तर उन्हाळे जे आहेत ते अतिशय कडक होत आहेत.
हं. कडक होत आहेत.
यावर्षीचा सुद्धा उन्हाळा फार कडक असणार आहे.
हो, तापमान उच्चांक असतो आपल्या इकडे.
अगदी तापमानाचा उच्चांक इथे वाढत चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये मार्च, एप्रिल, मे ह्या 3 महिन्यामध्ये प्रचंड उष्मा वाढलेला असणार आहे आणि अशा वेळेला पाण्याचं दुर्भिक्ष त्या ठिकाणी झालेलं असतं आणि ह्या पक्ष्यांसाठी पाणी ठेवणं हे आपण एक फार मोठं काम त्या ठिकाणी करू शकतो.
हो. वाढत चालला. गरमी. हं. हं. हं.
त्यामुळे पाणी जर आपल्याला घराच्या आजूबाजूला जर पक्ष्यांसाठी ठेवायचं असेल तर आपण त्या ठिकाणी योग्य भांड्याची निवड त्या ठिकाणी करणं गरजेचं असतं.
करणे हं.
तर आपण एखादं मेटलचं भांडं ठेवण्याच्याऐवजी मातीचं भांडं जर आपण ठेवलं तर त्या मातीच्या भांड्यामधलं पाणी पक्षी सहजपणे पित असतात.
हं. हं.
भांडे जास्त खोल असायला नको, ते थोडंसं उथळ असायला पाहिजे.
हं. उथळ असायला पाहिजे.
खडबडीत पृष्ठभाग असेल तर तो पक्ष्यांना जास्त आवडतो, गुळगुळीत शक्यतो असू नये.
हं. हं.
ही भांडी सावलीमध्ये ठेवणं गरजेचं असतं, जास्त उन्हामध्ये ती भांडी ठेवायची नाहीत.
हं.
सुरक्षित उंचीवर ठेवायची की जेणेकरून खाली जे सरपटणारे साप किंवा प्राणी असतात त्यांच्यापासून त्यांना धोका असतो.
हं. प्राणी आहेत.
स्वच्छता आणि निगा राखणं गरजेचं असते, कारण बऱ्याच वेळेला आपण ह्या इतर पक्ष्यांसाठी पाणी ठेवतो त्याच्यामध्ये कावळा हा त्या ठिकाणी भाकरीचे तुकडे किंवा अशी घाण आणून टाकत असतो, त्यामुळे त्याची स्वच्छता आणि निगा राखणं हे अत्यंत गरजेचं असतं.
हं, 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 हं.
त्या पाण्यामध्ये एखादा दगड ठेवला तर त्या पक्ष्यांना, छोट्या पक्ष्यांना ते जास्त सुरक्षित वाटतं.
हं.
आणि पाणी एकदा ठेवायला सुरुवात केली की पाण्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही, पाणी ते रेग्युलर ठेवलं तर सातत्याने पक्षी त्या ठिकाणी येत असतात. आपण विचारलं की बिस्किटं त्यांना खायला घालणं योग्य आहे का? खरं म्हणजे बिस्किटं जे आहेत हे त्या पक्ष्यांचं अन्न नाही, त्यांना आरोग्यासाठी ते अतिशय घातक आहे.
खाद्य नाही. हं.
आणि या बिस्किटांमध्ये मीठ असतं, साखर असते आणि त्यामुळे त्यांची मूत्रपिंड निकामी होतात.
हं, हं, हं.
त्यामुळे ही बिस्किटं किंवा हे जे बेकरी प्रॉडक्ट्स आहेत ते कुठल्याही प्राण्याला म्हणा किंवा पक्ष्यांनासुद्धा अजिबात घालू नयेत.
हं. हं.
त्यांना आपण नैसर्गिक खाद्य देऊ शकतो.
हं.
त्याच्यामध्ये ज्वारी आहे, बाजरी आहे, गहू आहे, तांदूळ आहे, अशा प्रकारचं आपण नैसर्गिक खाद्य आपण देऊ त्या ठिकाणी शकतो.
हं. हं.
किंवा काही फळं आपण देऊ शकतो, ज्याच्यामध्ये आपण केळी त्यांना देऊ शकतो, त्यांना पपई देऊ शकतो, काही त्यांना बिया त्या ठिकाणी ठेवू शकतो, त्या बिया ते खाऊ शकतात.
हं. हं, हं, हं.
परंतु कुठल्याही प्रकारचं शिजवलेलं अन्न, त्याच्यासोबतच त्या ठिकाणी बेकरीचे प्रोडक्ट्स हे त्या पक्ष्यांचं अन्न नाही आणि त्यामुळे ते पक्ष्यांना कधीही देऊ नये आणि त्याचा त्यांच्या एकंदरीत आरोग्यावरती निश्चितच परिणाम करणारं ठरणार आहे.
हं, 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 हं. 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 बरोबर. डॉक्टर मरगत सर, जाता जाता आकाशवाणीच्या श्रोत्यांना निसर्ग आणि पक्षी यांच्याशी मैत्री करण्यासाठी आपण काय आव्हान कराल?
निसर्ग आणि पक्षी यांच्याशी मैत्री दृढ करण्यासाठी कृतीतून आवाहन करणं अत्यंत गरजेचं आहे.
हं.
ह्याच्यामध्ये घराला आपल्या एखादा निसर्गाचा कोपरा द्या.
हं.
एखाद्या कोपऱ्यामध्ये एक अशी छान अशी आपण बाग फुलवा, त्या ठिकाणी पाणी ठेवा, पाण्याची सोय करा, पाणी भरून ठेवा की जेणेकरून ते पक्षी त्या ठिकाणी यायला लागतील.
हं.
पक्ष्यांना आपण त्या ठिकाणी खाद्य देऊ शकतो, नैसर्गिक खाद्य देऊ शकतो. आपण वृक्षारोपण करा, वृक्ष संवर्धन करा की जेणेकरून त्या ठिकाणी त्या वृक्षांवरती ते पक्षी येऊन बसतील. देशी झाडं लावा, परदेशी झाडं त्या ठिकाणी लावू नका. वड, पिंपळ, कडुलिंब यासारखी आपण जर झाडं लावली तर त्या ठिकाणी ह्या पक्ष्यांना घरट्यांच्या जागा त्या ठिकाणी मिळू शकतात. प्रदूषणमुक्त असं आकाश त्या ठिकाणी त्यांना आपण दिलं पाहिजे. म्हणजे निश्चितच आपण हे हवेचं जे प्रदूषण आहे ते ॲक्च्युली करता कामा नये. प्लास्टिकचा वापर आपण टाळा, जेणेकरून ह्या प्लास्टिकचा परिणाम ह्या पक्ष्यांवरती आणि विविध प्राण्यांवरती सुद्धा होत असतो. ध्वनी प्रदूषण आणि प्रकाशाचं प्रदूषणसुद्धा टाळणं अत्यंत गरजेचं आहे. हल्लीची नवीन पिढी आहे ती जास्त वेळ वेळ त्या ठिकाणी मोबाईलवरती गेम खेळत असतात, तर ते गेम सोडा आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण फिरा, पक्ष्यांचं निरीक्षण करा, त्यांच्या नोंदी ठेवा, पक्ष्यांचे आवाज आपण ओळखा आणि पक्ष्यांचं छायाचित्रण आपण त्या ठिकाणी करू शकता. पक्षी वाचवा, निसर्ग टिकवा आणि उद्याच्या पिढीला सुंदर जग दाखवा.
खरोखर सर, आज तुमच्याशी गप्पा मारताना असं वाटलं की आम्ही स्टुडिओमध्ये नसून सिंधुदुर्गाच्या एखाद्या घनदाट जंगलात आणि अथांग समुद्रकिनाऱ्यावर पक्षी निरीक्षण करतोय. पक्ष्यांच्या जगातील इतक्या रंजक गोष्टी, त्यांचे ते लांबचे प्रवास आणि निसर्गातलं त्यांचं महत्त्व इतक्या सोप्या भाषेत सर आपण सांगितलं. आता उद्या सकाळी जेव्हा एखादा पक्षी आमच्या खिडकीत येईल तेव्हा आम्ही त्याच्याकडे केवळ एक पक्षी म्हणून नाही, तर निसर्गाचा एक मौल्यवान दूत म्हणूनच पाहू. श्रोते हो, निसर्गाचा हा समतोल राखण्यासाठी आपल्याला मोठ्या मोहिमा राबवण्याची गरज नाही, तर आपल्या अंगणातलं एखादं झाड वाचवणं, उन्हाळ्यात त्यांच्यासाठी पाण्याचा थेंब ठेवणं आणि त्यांच्या अधिवासात मानवी हस्तक्षेप कमी करणं हीच खरी पक्षी सेवा ठरेल. मरगज सर, तुम्ही आज आपला अमूल्य वेळ दिलात आणि आमच्या श्रोत्यांपर्यंत ही पक्षी वैभव पोहोचवलात, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार सर. श्रोते हो, ऐकत रहा आपली आकाशवाणी आणि आपल्या सभोवतालच्या निसर्गाशी मैत्री करा. धन्यवाद सर.
धन्यवाद.